One, two, three, start.
चांदणचा
चांदणेचा हुल होती.
चांदणीचा हुल होती.
कोवळ्या पाऊली.
कोवळ्या पाऊली.
बघून म्हण तिथे. समोर काय? माप मी ओलांडले अन, असं आहे.
मी ओलांडले अन.
दूर गेली भातुकली.
दूर गेली भातुकली.
भातुकली.
भातकुली.
भातुकली.
भातुकली.
हा. माप मी ओलांडले अन.
भाप मी
भाप नाही रे, माप. का चुकतोयस इतका?
माप मी ओलांडले अन.
दूर गेली भातुकली.
दूर गेली भातुकली.
खेळण्याचे होते वय.
खेळण्याचे होते वय.
अंगणाची होती सय.
अंगणाची होती सय.
को सोवळ्या मनात माझ्या.
सोवळ्या मनात माझ्या.
भरे नभाचा आशय.
नाही, भरे नभाचा
आशय.
मी सांगू आता एकदा. भरे नभाचा आशय म्हणा.
भरे नभाचा आय.
हा, व्यवस्थित नाही आलं.
नभाचा
आशय. पूर्ण जॉईन कर.
भरे नभाचा आशय.
भरे नभाचा आशय.
Very good. थबकले उंबऱ्यात मी.
थबकले
उंबऱ्यात मी.
पाहुनी नवी पहाट.
पाहुनी
माझ्याकडे बघून म्हणा ना. थबकले उंबऱ्यात मी.
थबकले उंबऱ्यात मी.
पाहुनी नवी पहाट.
पाहुनी उई
ए, काही नको.
पाहुनी नवी पहाट.
पाहुनी नवी पहाट.
पाहुनी नवी पहाट.
जणू जन्मले नव्याने.
जणू जन्मले नव्याने.
भरता हा मळवट.
भरता हा मळवाट.
खाली काय लाईन?
हाती.
हाती अमृताचा वसा.
हाती अमृताचा वसा.
साथ देई माझा सखा.
साथ दे माझा सखा.
पुन्हा. हाती अमृताचा वसा.
हाती अमृताचा वसा.
साथ देई माझा सखा.
साथ देई माझा सखा.
Very good. त्याच्या कृतार्थ डोळ्यात.
त्याच्या कृतार्थ डोळ्यात.
अजून सॉफ्टली. त्याच्या कृतार्थ डोळ्यात झुले उंच माझा झोका.
झुले
उंच माझा झोका.
झुले उंच माझा
नाही. उंच उंच माझा झोका, आ झुले उंच माझा झोका.
आ.
उंच.
उंच.
उंच उंच माझा झोका आ.
आ.
<laughs> हा, तू म्हण आता. उंच.
उंच उंच माझा
झोका, झुले उंच माझा झोका. Very good.